Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव, TV10. तर मित्रांनो, आज संगमवाडीच्या इकडं जवळचं RTOच्या कार्यालयामध्ये मी आलेलो आहे. तुम्हाला समोर दिसतच असेल, निर्भय maharashtra पार्टी असा हा पक्ष Jitendra Bhave यांनी काढलेला आहे आणि त्यांचं आज इथे आंदोलन चालू आहे. ते काय विषय आहे, काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणारच आहोत. सर सांगा सर आजच्या दिवसाबद्दल.
नमस्ते पुणेकर, वंदे मातरम. मी Jitendra Bhave, संस्थापक अध्यक्ष, निर्भय maharashtra पार्टी. आज पुणेकरांनी म्हणजे निर्भय maharashtra पार्टीच्या पुणेकर सदस्यांनी आणि कार्यकारिणींनी मला इथे याकरता बोलवलं आहे. या ज्या HSRP या ज्या नंबर प्लेट्स आहेत त्याचाही विरोध नोंदवायला आलो आहे आम्ही, कारण त्या नंबर प्लेट्सला केंद्र शासनाने जरी इंट्रोड्यूस केलं असलं तरी प्रत्येक राज्याला त्याची किंमत किती चार्ज करावी आणि त्या संदर्भातले अजून इतर अधिकार आणि कायदे बनवण्याचा अधिकार त्यांनी राज्य शासनाला दिला. तर मग याचा फायदा काय व्हायला, का दिला असा अधिकार? तर राज्य शासनाकडून जास्त प्रमाणामध्ये त्या वाहनधारकांची पिळवणूक होऊ नये. मुख्यमंत्र्याला आपल्या जनतेची काळजी असते ना, तर कमीत कमी 150 रुपये ठेवणारी राज्य म्हणजे गोवा आहे, गुजरात आहे आणि अन्यही काही राज्य आहेत. पण आपल्या राज्याने मात्र 450 रुपये अधिक त्याला 18% GST अधिक त्याचं फिक्सिंगचे चार्जेस अधिक ते RTO आणि वाहनधारक याच्यामधले त्रयस्थ या सगळ्यांना पैसे वाटता वाटता ती नंबर प्लेट आम्हाला 800, 900, 1000, प्रसंगी 1200, जशी तुमची सांपत्तिक आर्थिक परिस्थिती असेल तसं तुम्हाला छानपैकी चांगल्या सूर्यानी कापलं जातं. तर ते बंद करा. हे 450 रुपये चालणार नाही, हे 150 रुपये करा. वेळ आली तर बाकीच्या राज्यांच्या थोबाडीत मारण्याची जर तुमच्या मनगटात ताकद असेल तर 100 रुपयात करा. वेळ आली तर माझं राज्य दळभद्री अजिबात नाही, मोफत करून द्या.
क्या बात.
ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि आम्ही नेमकं सरळ थेट योग्य प्रसंगी वाईटपणा घेऊन भूमिका घेऊन आमचं म्हणणं समोरच्यावर त्याचं परिणामकारक इफेक्ट येईल म्हणून सांगत असतो. त्यापैकी हे आमचं सांगणं आहे.
तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही पाहिलं, भावे सर जे आता पुण्यात आलेले आहेत ते बोर्डसाठी तिथं आलेले आहेत आणि त्यांचं एका अर्थाने आंदोलन हे सुरू झालेलं आहे. आणि आता या आंदोलनावर जे शासन असू द्या किंवा संबंधित अधिकारी काय करतील हे सुद्धा जे काय होईल ते मी मिलिंद जाधव तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
TV10 खूप धाडसानं काम करत आहे. चॅनलला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मिलिंद जाधव सरांना दीर्घायुष्य लाभो आणि सगळी त्यांची विवेकी वाटचाल बरकरार राहो. वंदे मातरम.
मालक मालक निर्भय maharashtra पार्टी जिंदाबाद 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 निर्भय maharashtra पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद.
भावे सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भावे सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मालक मालक जनताच मालक.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.